आजचे शिमला मिरचीचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट, 10 किलो वजन. नामधारी व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारचा माल 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, कुठले आपलं गाव कोणतं? माऊली, गाव कोणतं आपलं?
माझं गोटी.
घोटी. घोटी, धन्यवाद. 450 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट, नामधारी व्हेरायटी दोडका. ओके. अशा प्रकारचा सोरट व्हेरायटीचा दोडका पाहू शकता मित्रांनो. सोरट व्हेरायटी दोडका आजचे भाव झालेले आहेत 650 रुपयापासून 750 रुपयापर्यंत कॅरेट. सोरट व्हेरायटी दोडका 650 ते 750 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, चांगला भाव गेला. सोरट व्हेरायटी ना? ओके. 650 ते 750 रुपयापर्यंत कॅरेट. माऊली, या दोडक्याचं नाव काय?
काय
नाही माहीत.
दुर्गा आहे, सुमस.
हा.
सुमस दुर्गा.
दुर्गा. चांगला भाव गेला आज.
मग चांगलं.
हे कॅरेटवर जरा घासून गेले हो. भरती खूप केली तुम्ही. <laughs> काय काही भरतीच करत नाही.
भरती राहते. भरती राहते.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा गेला आहे 650 ते 750 रुपयापर्यंत कॅरेट दोडके.
कोणला पाठवता तुम्ही?
हा माऊली.
कोणला पाठवता?
माऊली, आपलं गाव कोणतं?
पारदेवी.
तालुका?
इगतपुरी.
धन्यवाद. अशा प्रकारची निर्मल 726 व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. दोडका निर्मल 726 आज अशा प्रकारचा चांगला माल गेलेला आहे. 700 रुपयापासून 750 रुपयापर्यंत कॅरेट. 700 ते 750 रुपयापर्यंत कॅरेट. निर्मल 726 व्हेरायटी 700 ते 750 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा काकडी पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले 350 रुपयापासून ते 550 रुपयापर्यंत कॅरेट. 350 ते 550 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. 550 रुपयापासून ते 700 रुपयापर्यंत कॅरेट. 550 ते 700 रुपयापर्यंत कॅरेट काकडी. अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. आजचे काकडीचे बाजारभाव झालेले आहेत 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. चायना काकडी 200 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट.
तिकून तिकून.
अशा प्रकारचा माल पाहू शकता. थोडी मोठी साईज आहे मित्रांनो. वांगे, लाल वांगे यांचा बाजारभाव झालेला आहे 300 रुपये कॅरेट. अशा प्रकारच्या लाल वांग्यांचा बाजारभाव 300 रुपये कॅरेट.
मोठी साईज आहे, 300 रुपये कॅरेट वांगे.
30 रुपयापर्यंत आहे.
माऊली नमस्कार. आज किती कॅरेट आणले वांगे?
आज 16 कॅरेट आहे.
16 कॅरेट आहे.
लाल वांगे मेघना.
लाल वांगे मेघना.
काय भाव गेले आज?
आज गेले 410 रुपये.
आणि जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत आहे?
जास्तीत जास्त भाव 537 रुपयापर्यंत.
ठीक आहे, धन्यवाद. बघू अजून जातं कोणाचा महाग जाते का?
हो, जातोय मग महाग जातोय.
कमीत कमी सांगा ना काही.
आणि कमीत कमी भाव?
कमीत कमी भाव 350 पासून पुढे.
धन्यवाद दादा, एकदम बरोबर बोलले. गाव कोणतं आपलं?
घोरवड. घोरवड.
तालुका?
सिन्नर.
धन्यवाद. मी टाकतो बरोबर. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. आजचे बाजारभाव झाले 250 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. गावठी वांगे 250 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 351 गेले नाही? 351. बघू अजून जास्तीत जास्त भाव कुठे होतात. तुमचे गेले. अशा प्रकारचे 811 व्हेरायटी माल पाहू शकतो मित्रांनो. कारले आजचे बाजारभाव झालेले आहे 350 रुपयापासून ते 450 रुपयापर्यंत कॅरेट. कारले 350 ते 450 रुपयापर्यंत कॅरेट, 14 किलो भरती. अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकतो मित्रांनो. आजचे बाजारभाव झाले 150 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट. 150 रुपयापासून ते 300 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे. 150 ते 300 रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांग्यांचे बाजारभाव. भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. माल पाहू शकता 150 रुपयापासून ते 200 रुपयापर्यंत कॅरेट भरता वांग्यांचे बाजारभाव. 150 ते 200 रुपयापर्यंत कॅरेट. दादा ही व्हेरायटी कोणती?
सगळे निर्मलच भेटल तुम्हाला.
निर्मलाच आहे नाही का? 100 रुपयापासून अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपयापर्यंत कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी. माऊली कुठले गाव कोणतं आपलं? दिंडोरीच्या आत. 100 रुपयापासून ते 150 रुपयापर्यंत कॅरेट निर्मल 48 व्हेरायटी. अशा प्रकारचा चांगला व्हेरायटी कोणती? निर्मल. निर्मल व्हेरायटी माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा बघा चांगला माल झालेला आहे. 150 रुपयापासून 225 रुपयापर्यंत कॅरेट. 150 ते 225 रुपयापर्यंत कॅरेट. 18 नग. 150 रुपयापासून 225 रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारची लहान साईज माल पाहू शकता मित्रांनो. गेला 150 रुपयापासून ते 180 रुपयापर्यंत ओझं. 150 ते 180 रुपयापर्यंत ओझं लहान साईज माल.
अशा प्रकारचं फ्लावर झालेले आहे मित्रांनो. 200 रुपयापासून ते 240 रुपयापर्यंत ओझं. 200 ते 240 रुपयापर्यंत ओझं. तुम्ही घेतलं का हो? माऊली, कोणती व्हेरायटी सांगा पहिले आम्हाला.
1057 आहे, 1057 आहे, 100-150 रुपये जातो.
एवढा कमी भाव मागतायत?
100-150 रुपये जातो.
माल एकदम सुपर आहे हा. माल एक नंबर आहे हा. किती कडक आहे माल. माऊली, काय भाव विकला आज? 200.
200, 250.
170 धरलं मी धर, 170 ना लावल्या.
200 रुपये कॅरेट. ओके. 250 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो. 250 रुपये कॅरेट टोमॅटो. 250 रुपये कॅरेट टोमॅटो. 50 रुपये कॅरेट मित्रांनो. अशा प्रकारची कोबी पाहू शकता. 50 रुपये कॅरेट कोबी.
तो काही चॅनल आहे का याला काला?
एक मिनिट हा. माऊली, काय भाव जाते ब्रोकली?
ब्रोकली चालू आहे आता 70-80.
70-80.
हा, आज थोडं उठाव आहे, 90-100 जाते आज.
ठीक आहे, धन्यवाद दादा. 10 नग आहेत नाही?
10 नग, 10.
10 नग. तुम्ही काय आणलं होतं?
आम्ही पण ब्रोकली चालली.
काय भाव विकली आज?
आज 80-90 रुपये.
धन्यवाद दादा.